नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये आपण संत श्री गजानन महाराजांचा प्रगट दिन उद्या म्हणजेच 20 फेब्रुवारी 2025 रोजी आहे. तो अगदी सोप्या आणि छान पद्धतीने कसा घरी साजरा करावयाचा याची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. जय गजानन, श्री गजानन, जय जय सद्गुरू गजानना. गजानन महाराज हे बरेच प्रसिद्ध असे संत सद्गुरू आहेत. म्हणजेच त्यांचे भक्त परिवार मोठा आहे. सर्वच भक्त आपल्या परीने गजानन महाराजांची सेवा करतात. तर उद्या असलेल्या प्रगट दिनादिवशी सर्वांनी आपल्या घरीच आपल्या देवघरामध्ये असलेल्या गजानन महाराजांची मूर्ती किंवा फोटो असेल तर त्याची उद्या विधिवत पूजा करावयाची आहे. पूजा केल्यानंतर गजानन महाराजांचा आवडता नैवेद्य म्हणजेच पिठलं भाकरी, वरण भात, तसेच लोणी, ठेचा आणि गोड शिरा याचा नैवेद्य आपण महाराजांना आवर्जून दाखवायचा आहे आणि महाराजांची आरती करावयाची आहे. उद्या गजानन महाराजांचा प्रगट दिन तुम्ही सर्वांनी मोठ्या उत्साहाने साजरा करावा आणि त्यांचा गणगण गणात वोते या मंत्राचा 108 वेळा जप जरूर करावा. गजानन महाराजांना आपल्या मनातील इच्छा मनोकामना नक्की सांगाव्यात, ते नक्की दूर करतील, ते पूर्ण करतील आपल्या इच्छा आकांक्षा. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे देखील मला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.